नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. गणपती बाप्पा मोरया. आपल्या घरी आता लवकरच गणपती येत आहेत आणि गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी गणपती बाप्पाचं आवडतं खाद्य ते म्हणजे मोदक. आपल्याला तुम्हाला एक रेसिपी तर ऑलरेडी आम्ही दिलेली आहे, परंतु आता आलेलो आहोत जगातल्या पहिल्या मोदक फॅक्टरीमध्ये तुम्हाला घेऊन आलेलो आहे आणि आपल्याबरोबर आहेत किशोर सरपोतदार सर, जे मोदक घेऊन आपल्या तयारीला समोरच आहेत. अं, किशोर सर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही असं म्हणलात की जगातली पहिली फॅक्टरी कधी सुरू केली आहे?
तीस वर्ष झाले असतील. आमचे कामगार संताजी माने आणि त्यांची मिसेस मंजू माने हे दोघांनी मला जेवायला बोलवलं होतं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही एक खास पक्वान्न करतो. त्यावेळी त्यांनी हा मोदक करून दिला मला आणि तेव्हा मी म्हटलं की हा मोदक तुम्ही आपल्याला उद्यापासून रोज करायचा आहे, तयारी आहे का?
बर,
ते दोघं लगेच म्हणले तयारी आहे. ताबडतोब मी पाट्या करून घेतल्या आणि जवळच्या काही दुकानांमध्ये फूड प्रॉडक्टची जी दुकानं असतात आणि आमच्या हॉटेलच्या आउटलेटमध्ये,
बरोबर. अं, यांचं हॉटेल तुम्हाला माहिती असेल, Pune guest house, Lakshmi road.
yes, Lakshmi Road, आता नव्वद वर्ष होतील तर.
येस, आपण यांचा व्हिडिओ केलेला आहे बरं का.
येस. आणि पारंपरिक खाद्य किंवा आपलं जे आपली परंपरा टिकवण्याची म्हणून असं डोक्यात आलं की आपला मोदक हा प्रकार पूर्वी फक्त चतुर्थीला मिळायचा आणि तो सुद्धा कुठेतरी असा
मिळाय पूर्वी काही लोक घरीच करायचे बरेच बरेच.
घरी करायचे, पण ते सुद्धा ती कला लोप पावत होती. आणि ह्याच्यातलं मग डोक्यात असं आलं की आपण मोदकाला ग्राहकांपर्यंत रोज पोचूयात.
ओके,
त्याच्यानंतर मग आम्ही पाट्या करून घेतल्या. सगळीकडे असा प्रचार सुरू केला की आमच्या इथे हातवळणीचे, हातवळणीचा हा शब्द फार महत्त्वाचा आहे, हातवळणीचे उकडीचे मोदक दररोज मिळतील. आणि सुरुवात केली. सुदैवाने दगडूशेठच्या शेजारीच पूना गेस्ट हाऊस आहे, त्यामुळे बाप्पाचं दर्शन घेऊन पूना गेस्ट हाऊसला लोक आले की येथे दररोज उकडीचे मोदक मिळतील की लोक मोदक मागायला लागले. आणि ह्या मोदकाचं जे वैशिष्ट्य आहे की हातवळणीचे, ह्याला कारागिरी खूप चांगली आहे, की वेगवेगळे उपक्रम राबवायला सुरुवात केली. मोदक खास स्पर्धा हा त्यातला एक भाग. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी मोदक करून दाखवा या स्पर्धा घ्यायला. नंतर असं लक्षात आलं की ही कला जी आहे ही फक्त मा माने कुटुंबीय किंवा यांच्यापर्यंत न ठेवता आपण जास्तीत जास्त लोकांना ह्याच्यात प्रशिक्षित करू. आणि मग आम्ही मोदकाचे वर्कशॉप घ्यायला सुरुवात केली. सकाळ, दैनिक सकाळ, दैनिक पुढारी, दैनिक लोकमत, महाराष्ट्र टाइम्स ह्या सगळ्यांना ही जेव्हा आयडिया आम्ही सांगितली तेव्हा त्यांनी लगेच ती आयडिया उचलून धरली आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पुण्याच्या आम्ही वर्कशॉप कंडक्ट केले. कशी पिठी घ्यायची, कसं पॅकिंग असावं, आतलं सारण कसं असावं, आणि ही जी कारागिरी आहे याला मुखडे म्हणतो आपण, तर या अकरा तेरा अठरा मुखऱ्यापर्यंत कसं करता येईल हे वळणं ही फार मोठी कला आहे त्यातली. ते आम्ही त्या महिलांकडनं करून घेत होतो. म्हणजे वर्कशॉप झाला की त्याचा फॉलोअप वर्कशॉप परत आम्ही घ्यायचो की ह्या महिलांना कितपत कळलं आहे. आणि मग त्या पद्धतीने पुण्याच्या वेगवेगळ्या एरियामध्ये लोकं तयार झाली. विशेषतः पुरुष लोकंसुद्धा मोदका मोदक करण्याला तयार व्हायला लागले. माने कुटुंबियांमधले दोन त्याची मुलं त्यावेळेस वय वर्ष अडीच वर्ष होती, ते सुद्धा आमचे मोदक तयार करून देत होते.
आता कुठे आहेत ते?
ते सुद्धा इथे आहेत आता, आता आहेत.
आहेत का? कुठे आहेत?
ये ओंकार, आकाश ये इकडे.
ये बा.
हे दोघं आणि यांचा अजून एक तिसरा भाऊ आहे, तो तिथल्या आमच्या मोठ्या वर्कशॉपमध्ये आत्ता आहे, तो आईला मदत करतो.
बर
ह्यांची टीम वैशिष्ट्य असं आहे की आमच्याकडे कामगार चाळीसहून अधिक आहे, पण जे वळणारे लोक आहेत ना ते हे फक्त चार ते पाच आहेत.
बर, final touch.
Final touch की यांची जी आई आहे, जी मंजू माने, रोज दोन हजार उकडीचे मोदक तयार करते, स्वतः वळते.
Okay. हातानी. बर.
गुणिले तीस दिवस जवळजवळ रोज ही फॅक्टरी चालू आहे, तीस दिवस गुणिले तीस वर्ष आपण किती तिने म्हणजे Guinness book of world record तिने केलेलं आहे.
हां. बापरे. <laughs> करायलाच पाहिजे, करायला.
ज्यावेळी आपले माननीय कैलासवासी सुशील कुमार शिंदे माननीय मुख्यमंत्री त्यावेळी आपल्या राज्याचे होते, त्यावेळेस ते अत्यंत आनंदाने उकडीचे मोदक मुंबईमध्ये मागवायचे मंत्रालयात.
बर.
त्यावेळी लालू प्रसाद यादव असतील, तिथले सगळे मंत्रिमंडळ, अरे बाप्पा का प्रसाद लाया है क्या?
तुम्ही वर्कशॉप घेत होतात, सगळं घेत होतात.
हो हां हो
तुम्ही एक व्यावसायिक आहात, मग तुम्ही तुमच्यासाठी स्पर्धा निर्माण केली का?
अगदी बरोबर आहे. समुद्र आहे हो, आपण एकटे पुरे पडू शकत नाही.
हां. बर.
आणि जर काही ह्यातले लोक उत्पादक तयार झाले किंवा करणारे तयार झाले तर त्याला मार्केट एवढं आहे की मी स्वतः त्यांना त्यांचं खाद्य जे आहे किंवा मोदक आहे, हां ते मोदक आम्ही विकत घ्यायची आमची तयारी आहे, कारण खूप मोठं मार्केट आहे.
त्यांनी तयार केलेलं प्रोडक्ट आपण घेऊ. हां. तयारी. ओके.
आता मराठवाडा विदर्भ या ठिकाणी मोदक आहे, पण तो तळलेला मोदक आहे.
तळलेला असतो, बरोबर.
हातवळणीच्या उकडीचे मोदक हे जे काही लोकांमध्ये ते खूप मान्यता पावायला लागले, मग पुण्याबाहेर त्याची विक्री व्हायला लागली, पुण्याबाहेर न्यायला लागले लोक. मग आम्ही विचार केला की हे पुण्याबाहेर जर का द्यायचे असतील आणि याचा सेल्फ लाईफ वाढवायचा असेल तर फ्रोझन मोदकाशिवाय पर्याय नाही.
तुमच्याकडं अनेक राजकीय मंडळी, उद्योजक हे मोदक घेऊन जातात.
हो हो येस
त्यातली दोन तीन नावं तुम्ही सांगितली, अजून कोणची नावं तुम्ही सांगू शकाल?
हो. गानसम्राज्ञी लता दिदी अवश्य गणपतीच्या दिवसांमध्ये म मला वैयक्तिक फोन करायच्या आणि त्या सांगायच्या की मला एकटीला नाही पण दीनानाथ मंगेशकरमधल्या सगळ्या डॉक्टरांना हा मोदक गेला पाहिजे, तेही पाठव.
बर. वा. बर.
त्याच्यानंतर शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, आडवाणी साहेब असतील, P D Patil sir, Indira इन्स्टिट्यूटचे तरिता शंकर, आत्ता नरेंद्र मोदी साहेब, गडकरी साहेब, प्राज इंडस्ट्रीचे चौधरी, भाटेराजे असोसिएटचे राजे, कितीतरी नावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंबानी साहेब.
बर
म्हणजे अंबानी साहेबांच्या घरी हा मोदक नेहमी जातो आणि ते न्यायचं श्रेय मात्र अभिजित पवारांना मी देईन, कारण अभिजित पवार सकाळ पेपर्सचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत किंवा सर्वे सर्व आहेत, ते आमचा मोदक त्यांच्यापर्यंत पोचवतात.
बर
आणि मी खास करून माहिती करून घेतली की ते खरंच खातात का हो, तर ते खातात. आणि एक गमतीशीर गोष्ट अशी सांगतो की मागच्या वर्षी अंबानी साहेबांच्याकडून आम्हाला विचारणा झाली की गणपतीचे दोन दिवस आम्हाला दोन दोन हजार लोकांना तिकडे येऊन मोदक करून द्यायचे,
बर मग की ऑफर घेतली नाही शक्य.
पण आम्हाला ती ऑफर कारण शक्यच नाही, इथून सगळा स्टाफ घेऊन जाणं वगैरे हे केवळ अशक्य होतं.
बरं.
तर हे केवळ म्हणजे या बाप्पाच्या या मोदकामुळे शक्य आहे, लोकांपर्यंत जायला मिळतं.
आता तो एक विषय आला की जशी मागणी वाढायला लागली तशा पद्धतीने मग ह्याचं सेल्फ लाईफ वाढवण्यासाठी फ्रोझन नावाचा प्रकार सुरू झाला.
हो, अगदी बरोबर आहे. हा मोदक जर का बाहेर द्यायचा असेल तर मग फ्रोझनला पर्याय नाही. आणि मग फ्रोझनसाठी ती जी प्रोसिजर आहे की हा पहिल्यांदा झाल्यानंतर पहिल्या तासाच्या आत ऐंशी मायनस ऐ ऐंशी डिग्री सेंटरच्या ब्लास्ट फ्रीजरमधून त्याला आपल्याला सर्क्युलेट करावं लागतं. त्याच्यानंतर मायनस एटीन डिग्रीज म्हणजे त्याला आपण आईस्क्रीमचा जो फ्रीज वापरतो डिफ्रीजर, त्याच्यामध्ये हा ठेवावा लागतो. आणि मग ह्याचं सेल्फ लाईफ हे किमान सहा महिने असतं.
ते मोदक काढताना मग बाहेर काढून परत स्टीम करायचे
हां, ते आपण थोडा वेळ बाहेर ठेवून जसं आपण फ्रोझन कुठलाही पदार्थ वापरतो रूम टेम्परेचरला आणून आणि लगेच स्टीम केले ना, तर हा जसा ओरिजिनल मोदक आपण तयार केलेला आहे तसंच त्याचं ॲपेरन्स येतं आणि त्याचा स्वाद तेवढाच चांगला असतो.
रूम टेम्परेचरला आणून मग मित्रांनो, आता आपण ही सगळी पद्धत पाहिली, हातवळणी, तळलेले, आता फ्रोझन. आता ॲक्च्युअल हातवळणीचे मोदक कसे तयार होत आहेत ते बघूयात. मित्रांनो, आता मोदक प्रोसेस सुरू आहे. हा कोणते कोणते तांदूळ वापरतो आपण?
ह्याच्यामध्ये इंद्रायणी आणि सुवासिक बासमती.
बासमती.
हां, हे तांदूळ आम्ही वर्षभर आम्ही खोपोलीच्या इथून ते घेतो.
ओके, मागवतात.
मग ही आम्ही आमच्या गच्चीमध्ये ते वाळवले जातो आणि वाळवल्यानंतर मग ह्या पिठाच्या गिरणीमध्ये याच्यामध्ये आम्ही ते
आता ही ओके, आणि आता ही पिठाची गिरण सुरू झालेली आहे. आता आपली पिठी तयार झालेली आहे.
हां
त्यानंतर आपण येऊयात नारळाकडे.
आणि हां
नारळ खवणणी, ह्याच्याकडे नारळ खवणणी नाहीये, क्रशर आहे. बघूयात कसं आहे ते. हे नारळ आलेलं आहेत आणि आता हे नारळ आपण या क्रशरमध्ये टाकतोय.
आता नारळाविषयी सुद्धा कोकणातून हा नारळ आम्ही मागवतो, त्याला एक गोड वेगळा गोडपणा असतो.
बर, ओके, कोकणातला नारळ.
हां,
आता ह्या आपण क्रशर जो आहे, खवणणी म्हणण्यापेक्षा क्रशर आहे हा.
हा क्रशर आहे.
हां, तर त्यातनं आता हे नारळ
आपल्याकडे खवणीसुद्धा आहे, ते आपल्या दुसऱ्या युनिटला आहे.
दुसरे मिनिट आपण ते बघायला जाणारच आहोत.
पण हे जरा सोपं पडतं कारण हे बघा,
आणि आता अशा पद्धतीने हा जो क्रश आहे, ज- ज- खवणलेला नारळ आपण ज्याला म्हणू, तो या ठिकाणी तयार झालेला आहे.
नारळाचा चव सगळा तयार झालेला आहे. चव. हां
नारळ झाला, आता गूळ. गूळ कुठला वापरायचा?
हां गूळ हा आम्ही थोडा कलरला चांगला असा वापरतो. खरं सांगायचं तर केमिकल विरहित जर का गूळ वापरला तर तो काळा असतो आणि त्यामुळे मोदकाचा आतलं सारण हे काळं दिसेल.
बरोबर. बर.
लोकांना लोकं थोडं डोळ्याने जेवतात, ते ॲपिरन्स चांगला यायला पाहिजे, त्याच्यामुळे हा थोडा केमिकल वापरलेला गूळ वापरावा लागतो, त्यांनी आतलं सारण फार काळं पडत नाही.
अच्छा, ओके ओके. हे गूळ बारीक करून पाक तयार करून जा- घेतला जातो.
हा आम्ही बारीक करून त्याचा पाक करतो आम्ही तयार. हां, आणि याच्यामध्ये जायफळ, खसखस आणि वेलची आणि काही वेळा केशर असं वापरलं जातं
ओके, असं वापरलं जातं. आता हे मशीन जे आहे या ठिकाणी आपण बघतोय जे सारण तयार होतंय यामध्ये गूळ, खोबरं आणि काय काय खसखस
पूर्णपणे. हां, खसखस खसखस, जायफळ, वेलची,
हे सगळं तयार करून हे मिश्रण जे आहे हे तयार केलं जातंय.
हां, हे सगळे एकजीव होतं आणि हे सारण खूप दिवस टिकतं.
हे आहे तयार झालेलं सारण जे त्या मशीनमधनं काढलंय आणि या ठिकाणी ते संपूर्ण स्टोअर केलं जातं. तयार झालेलं सारण हे अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता जाऊयात आपण मोदक ज्या ठिकाणी हाताने वळले जातात, तयार केले जातात तिथं.
आपल्या शेजारच्या प्र आपल्या शेजारीच ती रूम आहे की जिथं सगळ्या महिला बसलेल्या आहेत आणि मग मोदक ॲक्च्युअल तयार करायचं प्रोसेस आपल्याला तिथं बघता येईल.
चला तर मित्रांनो, आता ज्या ठिकाणी ॲक्च्युअल मोदक तयार होत आहेत त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय सारण आलेलं आहे, तयार केलेली पिठी आलेली आहे आणि काय काय प्रोसेस आहे ते आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, आता हे जे समोर आपल्याकडे आहे ते उकडी उकड जे तयार केलेले आहे ते गोळे जे आहे ते या ठिकाणी आहेत आणि ते संपूर्ण असे प्रेस करून दिले जात आहेत. या ठिकाणी पाकळ्या तयार ज्या आहेत त्या पाकळ्या तयार केल्या जात आहेत.
आपण
आता या ठिकाणी मोदकची पाळी तयार करणे आणि मोदक भरणे कशा पद्धतीने केला जातोय आणि किती स्पीडने तयार केला जातोय ते आपण बघतोय.
पुरुष सुद्धा कमी नाही यात असं ते.
महिला सुद्धा आहेत, पुरुष सुद्धा आहेत, मुलं सुद्धा आहेत. या ठिकाणी काम चालू केलं आहे आणि या आहेत ज्या मगाशी आपण ज्यांची भेट झाली, मानेताई. मानेताई नमस्कार.
नमस्कार.
तुमची स्तुती आम्ही ऐकली, तुमचं काम चालू राहतं, तुम्हाला डिस्टर्ब नाही करत. तुम्ही हे कधीपासून करताय?
तीस वर्ष झाले.
तीस वर्ष. आणि दिवसाला किती करता तुम्ही?
तीन ते चार हजार मोदक होतात रोज.
मित्रांनो, हे जे संपूर्ण तयार करणार आणि आज नाईट शिफ्ट करणार आहे, उद्या गणपती बाप्पा येणार आहे म्हटल्यावर आज फुल नाईट तयारी आहे.
हो. हो.
हे तयार झालेले मोदक अशा ट्रेमध्ये ठेवलेले आहेत आणि त्यानंतर आता हे स्टीम करायला जाणार आहेत आणि अशा पद्धतीने हे तयार झालेले जे मोदक आहेत हे संपूर्ण तयार झालेले मोदक गणपती बाप्पाच्या प्रसाद म्हणून आपल्याला वापरता येणार आहे. मित्रांनो, हा मोदक तयार करण्याचा जो एपिसोड आहे हा खास गणपती बाप्पासाठी आपण तयार केलेला आहे. कशा पद्धतीने हे मोदक तयार होतात हे आपण बघितलेलं आहे. ही एक तीस वर्षापूर्वी निर्माण केलेली छोटीशी फॅक्टरी आज एवढी मोठी झालेली. आणि इथनं तुम्हाला पुणा गेस्ट हाऊसमध्ये, लक्ष्मी रोड पुणा गेस्ट हाऊसला दररोज मोदक खायला मिळतील.
पुन्हा गेस्ट.
गणपती बाप्पा मोरया.